हा उसळला भीमसागर, घेण्या भीमाचे दर्शन. घर झाले सुने सुने, जग भीमा विणा सुने. भीमराया शांत झोपले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भुसावळ रेल्वे स्टेशनवरती आमचं भोजनदानाचा कार्यक्रम आम्ही हर वर्षाला घेतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
6 डिसेंबर 1956 केवळ दलितांच्याच नव्हे तर प्रत्येक भारतीय माणसाच्या आयुष्यातला अतिशय दुःखाचा दिवस, कारण या दिवशी प्रज्ञा सूर्य, कोटी कोटींचा मार्गदाता, विद्वत्तेचा मेरुमणी, विचारांचा धगधगता ज्वालामुखी शांत झाला.
नका उठवू कुणी, लागली हो पापणी. नका उठवू कुणी, लागली हो पापणी. नवकोटीसाठी राम एकला, ना थकणारा आज थकला. निजला भीम माझा, शांत निजला, हो शांत निजला. निजला भीम माझा, शांत निजला, हो शांत निजला.
मी हरीश सुरवाडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भुसावळ रेल्वे स्टेशनवरती आमचं भोजनदानाचा कार्यक्रम आम्ही हर वर्षाला घेतो. त्या हर वर्षाप्रमाणे आम्ही याही वर्षी तो कार्यक्रमाचा आम्ही आनंद घेत आहे आणि सर्व गोरगरीब आपलं जे काही मुंबईला जाणारे, बाबासाहेबांना अभिवादन करणारे यांना सर्व यात्रेकरूंना आम्ही भोजनदान करत आहे.
या ठिकाणी जे आहे गरिबांना अन्नदानाचा कार्यक्रम सुरू आहे. यामध्ये कमीत कमी 1000 ते 2000 गरिबांना व अनुयायांना हा जे आहे अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही करतोय.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक 25 व 26 नोव्हेंबर रोजी All India SC ST Railway Employees Association तर्फे 2 दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व SC ST association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य Railway Zone, All India SC ST Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.